अतिशय साध्यासुध्या आणि प्रेमळ माणसांचे हे गाव आहे दिवठाणा. चिखली विधानसभा मतदारसंघातील या गावात माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांच्या प्रयत्नांमुळे विकासाच्या विविध योजना उत्साहात राबवल्या जात आहेत. यात महाराणा प्रताप चौक ते जिल्हा परिषद शाळेपर्यंत रस्ता बांधकामासह दहा अंतर्गत रस्त्यांचे बांधकाम व काँक्रिटीकरण, याशिवाय शेतकऱ्यांच्या सोयीसाठी तीन पाणंद रस्ते, युवकांना खेळण्यासाठी क्रीडा मैदानाचे सपाटीकरण, तसेच माता भगिनींच्या डोक्यावरील हंडा उतरावा म्हणून जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईनचे कामही माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे पूर्ण झाले आहे. अन्न, वस्त्र, निवाऱ्यासह वीज ही मानवाची मूलभूत गरज आहे. दिवठाणा फाट्यावरील नवीन वस्तीची विजेची गरज पूर्ण करण्यासाठी माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी आमदार निधीतून स्वतंत्र रोहित्र, विद्युत पोल आणि तारा ओढण्याचे काम नुकतेच पूर्ण करून घेतले आहे. दिवठाणा येथील ग्रामस्थांना विविध कार्यक्रम घेण्यासाठी पाच ठिकाणी सामाजिक सभागृहे, सभामंडप व सेवा भवनाचे बांधकाम माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी वेगवेगळ्या योजनांमधून पूर्णत्वास नेले आहे. गावातील धडाडीच्या युवकांना पोलीस भरती, सैन्य भरती व वनरक्षक भरतीची तयारी करता यावी म्हणून माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी दिवठाणा येथे व्यायामशाळा बांधून दिली आहे. या व्यायामशाळेमुळे युवक मोबाईलपासून थोडे दूर राहतील आणि आरोग्य जपण्यासह त्यांना नोकरीच्या संधीही उपलब्ध होतील. माननीय सौ श्वेताताई या महिला व बालकल्याण सभापती असताना तत्कालीन मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतील जलयुक्त शिवार योजनेतून आणि भारतीय जैन संघटनेच्या सहकार्याने दिवठाणा येथील नदीचे खोलीकरण करून पाणी साठवण क्षमता वाढवण्यात आली. यातून भूजल पातळीत वाढ झाल्याने शेतीच्या सिंचनासाठी याचा मोठा फायदा होत आहे. एकूणच दिवठाणा हे गाव आता आधुनिक जगाशी वेगाने जोडले जात असून याचे श्रेय गावकरी निःसंशयपणे माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनाच देत आहेत.